नमस्कार सभी को। मैं आज आपको महावीर ड्रेसेस के बारे में बताना चाहता हूं। महावीर ड्रेसेस सिर्फ एक दुकान नहीं, बल्कि हर छात्र की ज़रूरतों का पूरा समाधान है। यहाँ पर आपको मिलती है बेहतरीन गुणवत्ता वाली स्कूल ड्रेसेस सभी साइज में। इसके साथ साथ यहाँ उपलब्ध हैं मजबूत और स्टाइलिश स्कूल बैग, आरामदायक टिफिन बैग, टिकाऊ वाटर बॉटल और बारिश से बचाने के लिए रंग बिरंगे छाते। यहाँ की टाई और बेल्ट्स भी बहुत अच्छे क्वालिटी की होती हैं, जो हर स्कूल की ड्रेस को पूरा लुक देती है। महावीर ड्रेस में हर स्कूल की यूनिफॉर्म, एक्सेसरीज और ज़रूरी सामान एक ही जगह पर मिल जाते हैं, वो भी बहुत ही उचित दामों पर। तो अगर आपको चाहिए एक भरोसेमंद और क्वालिटी वाला विकल्प, तो एक बार ज़रूर आइए महावीर ड्रेसेस पर। धन्यवाद।
आमदार सिद्धार्थ खरात यांच्या पाठपुराव्याला यश. भोसा येथील शेतकऱ्याच्या घरी सोलर कनेक्शनचे पोहोचले साहित्य. शेतकऱ्यांच्या न्यायासाठी लढणाऱ्या शिवसेनेच्या संघर्षाला मोठे यश मिळाले आहे. आमदार सिद्धार्थ खरात यांच्या तात्काळ हस्तक्षेपामुळे आणि प्रभावी पाठपुराव्यामुळे तीन लाभार्थी शेतकऱ्यांच्या घरी अखेर सोलर कनेक्शनचे साहित्य पोहोचले आहे. यामुळे गेल्या आठ महिन्यापासून प्रतीक्षेत असलेल्या शेतकऱ्याच्या चेहऱ्यावर समाधानाची झळक दिसून आली. बावीस जुलै रोजी विष्णू चंदनसे यांनी जुन्या तहसील कार्यालयाच्या टॉवरवर चढून तीव्र आंदोलन पुकारले. आंदोलनाची तीव्रता पाहून शिवसेना आमदार सिद्धार्थ खरात स्वतः घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी वीज कंपनी व सोलर कंपनीच्या अधिकाऱ्यांशी थेट संवाद साधला. आंदोलनग्रस्त शेतकऱ्यासह इतर शेतकऱ्यांचे साहित्य तात्काळ देण्यात यावे असे निर्देश दिले. यामुळे आज या शेतकऱ्यांचे सोलर कनेक्शनचे साहित्य घरपोच पोस्त करण्यात आले.